नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. फिर्यादीचे नाव मंगल मधुकर नरुणे, वय वर्ष छप्पन वर्षे, राहणार प्लॉट नंबर तीस, गंगानगर, शेळगी, सोलापूर. आरोपीचे नाव गणेश शेखर सोनकर, वय वर्ष पंचवीस वर्षे, राहणार एकशे त्रेचाळीस ऑब्लिक एकशे चव्वेचाळीस, रेल्वे लाईन, कोनापुळे चाळ, सोलापूर. मैताचे नाव नितीन मधुकर नरुणे, वय वर्ष पस्तीस वर्षे, राहणार प्लॉट नंबर तीस, शिवगंगानगर, शेळगी, सोलापूर. यांच्या विरुद्ध फौजदार चौडी पोलीस ठाण्यात कलम नंबर चारशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे सहा, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस रोजी सहा वाजण्याच्या सुमारास फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. याबाबत अधिक माहिती अशी की, वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादीचा मुलगा नितीन हा पायी चालत रस्ता ओलांडताना दुचाकीस्वार नमूद आरोपित याने त्याच्या ताब्यातील वाहन क्रमांक एम एच तेरा ई जी नव्वद ऐंशी हे वाहन हायगईने निष्काळजीपणाने भरधाव वेगाने चालवित असताना फिर्यादीच्या मुलास धडक देऊन त्याच्या उजव्या पायास गंभीर दुखापत केल्याने फिर्यादीच्या मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. म्हणून पुढील तपास फौजदार चौडीचे पोलीस फौजदार चौडी पोलीस ठाण्याचे पोलीस नियुक्त भद्रशेट्टी सर करीत आहेत.